हॅलो फ्रेंड, तर हे बघा डान्स करून राहिले. डान्स कोण करून राहिले, काय झालं, हिरो दिसून राहिलो. <laughs> तर आम्ही चाललोय रील शूट करायसाठी. दोन तीन दिवस झाले रील शूटच केलं नाही, मागचेच रील टाकून राहिलो, तर व्हिडिओ व्हायरल नाही होत आहेत. तर प्लीज सपोर्ट करा, लाईक कमेंट करत जा, व्हिडिओजला जास्तीत जास्त शेअर करत जा आणि यूट्यूबवरती सबस्क्राईब करायला आणि इंस्टाग्रामवरती फॉलो करायला विसरू नका प्लीज. सर्वांना मनापासून विनंती आहे. तर मी तयार व्हायची राहिली, अजून केस विंचरायचे राहिले. तर मस्त छानपैकी तयार होते मी आता, साडी वगैरे घालते, कारण की ड्रेसवरचे व्हिडिओ तसे चालत नाही माझे, काय माहिती काय नाही चालत, कारण की माझे जे फ्रेंड्स आहेत त्यांना साडी घातलेले रील्स आवडतात ड्रेसपेक्षा. आणि यांनी मला असं बुच्ची पकडी करून ठेवलं. <laughs> धड साडी घातलेलं समजत नाही आणि ड्रेस घातलं तेही समजत नाही. आणि स्वयंपाक करायच्या वेळेस अशी पुढे येतात, ते अशी फेकते मग मी, मग ते अशी मागे घेते. आणि कपडे धुवायच्या वक्ती असं असं केलं की ते समोर येतात. वॉशिंग मशीन काय घेऊन देत नाही. अजून सांगते मी केसांचे हाल तुम्हाला. हा रात्री असं झोपायच्या वेळेस रात्री केस मोकळे सोडले की अर्धे असे येतात, अर्धे इकडे जातात. रात्र म्हणजे रात्र पूर्ण जात नाही, पूर्ण डिस्टर्ब होते रात्रभर, कारण की ते केस असे आले की नाकावरती असं वळवळ होते आणि मग शिंका येतात. ते एक. नंतर अजून अजून केसांचा काय प्रॉब्लेम, हां गाडीवरती बसल्यावर ते असे उडतात, मागून उडतात वेगळे, आणि एवढे गुंततात की ते गुंता काढून काळ्या काळ्यामध्ये पूर्ण डोकं असं होते की ते तोडून टाका असं वाटते केस. मागे तुम्हाला डबा कशाचा आहे, तर तो डबा आहे ते गरम वगैरे पाणी यातलं त्यात त्यातल्यात करण्यासाठी आपण इथे माठ आहे, माठातलं पाणी पितो. फ्रीज वगैरे नाही आमच्या घरी, तुम्ही बघू शकता. तुम्हाला वाटत असेल संध्या त्याच्या घरी फ्रीज आहे, वॉशिंग मशीन आहे, तर कुठंच दिसणार आहे तुम्हाला, फ्रीज नाही दिसणार, वॉशिंग मशीन नाही दिसणार. नंतर अजून काय असते, टी व्ही नाही आमच्या घरामध्ये, आमच्या घरामध्ये टी व्ही पण नाही आहे आणि मिक्सर पण नव्हतं खूप दिवस, ते आता आता घेतलं आहे आम्ही, म्हणजे आधी नव्हतं, आधी आम्ही पाट्यावरच वाटायचो. आता आम्ही नाही म्हणजे मी वाटत होती बरं, यांना वाटेन की आम्ही, तुम्ही नाही. हात दुखून राहिला, मोबाईलही पकडत नाही, मोबाईल मलाच पकडायला लावतात. तर असं आहे आमच्या घरामध्ये, काहीच नाही आहे बाकी. नंतर गॅस वगैरे हे ते आहे, चूल आहे बाहेर पाणी तापवण्यासाठी. तर खूप दिवसानंतर रील बनवायला चाललो. आता छान अशी साडी वेअर करते एखादी आणि रील बनवायला जातो. तर रील बनवायला मी तिकडे चाललो. तर त्या दिवशी मी म्हटलं की व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि पुढे रील शूटच केली नाही, तर आज बघा कंटिन्यू, कारण की आज मी रील शूट करताना ब्लॉग शूट करणार आहे की बघा तुम्ही आम्हाला रील करा करायला किती प्रॉब्लेम येतात. असं नाही आहे का धरला मोबाईल का काढला, खूप टेक घ्यावं लागतात, ऊन असते त्याच्यामध्ये, तर खूप स्ट्रगल आहे. स्ट्रगल करून रील शूट करून अपलोड करावं लागतं आणि तुम्हाला एक टाईम एक मिनिट पण लागत नाही असं वरती फेकून द्यायला. तर प्लीज बघत जा, कंटिन्यू पूर्ण बघत जा, लाईक कमेंट शेअर करत जा. आणि हे बघा किती नाकावरती डाग झाले, पिंपल झाले होते, इथं झाला होता, इथं झाला होता, इथं झाला होता. तर हे झालं. आणि हे व्हाईट हेड्स खूप देतात माझ्या नाकावरती आणि या उन्हामुळे पूर्ण टॅन होते. हे बघा इथं माझं कपाळा कपाळ पूर्ण टॅन होते. आता काही दिवस घरामध्ये होतो म्हणून चेहरा जरा असा छान दिसत आहे, टवटवीत दिसत आहे. आठ दिवस झाले, आठ नाही किती दिवस झाले, दोन तीनच दिवस झाले असतील आम्ही घराघरामध्ये आहे. तर आता मागे खूप फिरलो तेव्हा खूप टॅन झालं होतं पूर्ण. हे अजूनही आहे, ते जातच नाही बघा हे टॅनिंग, इथची टॅनिंग जातच नाही आहे, काय माहिती का बरं जात नाही. तर असं आहे. तर प्लीज खूप सारं प्रेम देत जा. चला कंटिन्यू बघत राहा. मी छान साडी घालते, आता तयार होते. तर बघा हे दोन साड्या काढल्या होत्या मी घालायला की, आणि जी मी हे घातली आहे ती ह्या दोन साड्यांपैकी एक साडी घालायची होती, पण हे बोलले का याच्यावरती आताच एक रील काढली आहे मी तीनशे रुपये कुपनची, तुम्ही बघितलं पण असेल कदाचित, ज्यांनी बघितले असेल त्यांनी. तर मग मी हेच साडी घातली बघा, छान आहे ना, छान आहे, मला तर आवडते. पण ते काय झालं माहिती आहे का, ते ब्लाऊज ना स्टिच म्हणजे व्यवस्थित नाही केलं आहे जसं मला पाहिजे होतं तसं, पण जाऊ दे आता, ठीक आहे. तर अशी साडी घातली मी, त्याला तर तयार होते फटाफट आणि निघते रील शूट करायसाठी. तर बघा फायनली I am ready आहे ना, तिथंच पाहा ना बरोबर चाबी कपाटाला आहे का. तर अशा प्रकारे मी रेडी झाली आहे, आहे माझ्याजवळ. तर आता आम्ही निघालो. मी बी दिसत नाही आहे तुम्हाला कशी रेडी ही साडी घातली बघा. ठीक आहे. यारो का यार मैं मजा मस्ती करा थोडी थोडी. तर ठीक आहे, चला आम्ही चाललो आता व्हिडिओ करायला. मध्ये मी थोडंसं ते लाईव्हमध्ये येत असते बघा, काजू कतली प्राजू पतली तिला भेटते दोन मिनटासाठी जर असली हॉस्पिटलमध्ये तर. आणि निकिता तर आहेच, तुम्हाला माहीत आहे, निकिता चिकू चिकी माझ्या रीलमध्ये येत होती ती आधी, जेव्हा मी कॉलेजला होते तेव्हा, जे तेव्हा रील बघत असतील त्यांना माहीत आहे, आणि ज्यांनी बघितलं नसेल त्यांना मी आता दाखवते. ठीक आहे, बाय. तो पण बाय नाही बघत राहा पुढे, नाही तर आता बबाय केलं की संध्याताईनं बबाय केलं, आता ब्लॉग बंद करते संध्याताई, असं नाही आहे. आता मी तिथं जाते, तुम्हाला त्यांना दाखवते दोघांना, यांचं काय चाललं, यांचं वेळेवर सॉक्स घालणं, हे घालणं, ते घालणं असते. तर आता आम्ही तिथं जातो. हे आमच्या नवरोबाचं काय असते ते, ते एखादा हे असते ना काहीतरी ओळख, तर फोटोमध्ये चष्मा, व्हिडिओमध्ये चष्मा, चष्मा चष्माच घालतात, पण मी आता घालू देत नाही कारण की व्हिडिओमध्ये दिसत नाही मग बरोबर ते, तर म्हणून ते चष्मा घालत असतात. बाहेर गेले रात्र रात्र व्हायच्या वेळेस चष्मा घालतात, कारण डोळ्यामध्ये मच्छर जातात म्हणतात रस्त्याने, गाडीवर टू व्हीलरवर असलो तेव्हा, त्याच्यामुळे ते चष्माच घालत असतात कधी पण. तर चला बघा कंटिन्यू, मी तुम्हाला दाखवते प्राजू पतली काजू कतली, नंतर चिकी चिकू, तोपर्यंत बघत राहा. निघालो बघा आम्ही घरून, रस्त्याने आहे, गाडी टाप चालू झाली.
शेगावचा रस्ता आहे. कोणाच्या अंगावर भुकते रे बा कुत्रं. पोहोचलो बघा आम्ही आमच्या स्पॉटवरती व्हिडिओ काढायसाठी. इथं काढत असतो आम्ही व्हिडिओ. इथून इतक्याच आमच्या ठिकाणी आहेत व्हिडिओ काढायचे. माहिती दादा घरी आहेत की नाही आहेत घरी, ताई नसतील.
पाहुणे राहते.
पाहुणे आलेले आहेत त्यांच्या इथं. आम्ही आलो रील काढायले. बाहेर थांबा का कुठं, आतमध्ये जा. तर आमचे रील काढणार आहेत आम्ही. एखादी चांगली छान अशी आठवण काढायची आहे, कोणती काढा समजत नाही. बघू कमेंटमध्ये सांगा मला मी कशी दिसत आहे. केस कापले तेव्हापासून म्हणत आहेत मी की चांगलं नाही दिसत आहे. तरी खूप जणांच्या कमेंट्स येतात की छान दिसत आहे म्हणून. काही जण म्हणतात का ताई तुम्हाला हेअरस्टाईल चांगली दिसत नाही, पण जीवनामध्ये हेअरकटही करून बघा, केस आहेत वाढणारच आहेत, आहे की नाही? बरोबर म्हटलं ना मी? तर आता वाजले तर दोन, दोन वाजेपासून चार वाजेपर्यंत रील काढायची. नंतर मग माझ्या मुलाला सुट्टी होईल, स्कूलमध्ये जावं लागेल त्याला आणण्यासाठी. ठीक आहे, आता मोबाईल पकडायला इथं कोणी नाही, नाही तर व्हिडिओ शूट करता करता ब्लॉग शूट झाला असता माझा. पण ते मुलंही स्कूलमध्ये गेलेले आहेत आणि माझा माझा भासा असते, दुपारी येतात ते घरी, तर ते आज लग्नाला गेलेत. तर मला नाही वाटत ब्लॉग शूट काढता काढता, ब्लॉगमध्ये व्हिडिओ काढता काढता ब्लॉग शूट होईल. यांच्या इथे पाहुणे आलेले आहेत वाटते. तर ठीक आहे, झालं शूट तर मी शूट करते, नाही झालं तर मग डायरेक्ट सांगेल तुम्हाला का ब्लॉग झाला नाही म्हणून शूट पुढे. बघा आपण कंटिन्यू जातानाचा एक शॉट घेईल मी का नाही झाला म्हणून शूट. हे बघा कसे उभे राहिलेत. हे हिरोसारखे दिसतात, हिरोची एंट्री मारतात. Hi, I am Salman Khan. तुम्हाला माहीत आहे, यांनी माहीत आहे का जवानपणात म्हणजे <laughs> म्हणजे लग्न व्हायच्या आधी, लग्न व्हायच्या आधी, लग्न झाल्यावर काही माझ्या देखत काही म्हटलं नाही, पण खूप जण सांगतात का बा हे सलमान खान सारखे दिसत होते. तेरे नाम पिक्चर निघाला होता ना तेव्हा यांनी हेअरस्टाईल तशीच केली होती, केली होती ना, तेरे नाम सारखी हेअरस्टाईल केली होती यांनी. आणि सगळे त्यांना सलमान खान सलमान खान सलमान खान म्हणायचे, सलमान खान सारखेच दिसत होते म्हणतात ते. तर दिसत असतील. ते काय झालं आलं याच्यावरती कॅमेऱ्यावरती बघा, परत पुसलं तरी घाण दिसते. सलमान खान सारखेच दिसत होते. तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा हे सलमान खान सारखे दिसतात काय? दिसत असतील तर मग मलाही जरासं चांगलं व्हावं लागेल ऐश्वर्या रायसारखं.
नाही, मी तर काही केलं नाही, ऐश्वर्या रायसारखी होऊ शकत नाही, कारण की ती विश्वसुंदरी आहे. आपण आपल्या नवऱ्यासाठी सुंदरी असलं तरी बस आहे, बाकी कोणाचं काही करायचं नाही आहे सुंदर दिसायसाठी. बाकी आपल्या कॉमेडीनं आपण लोकांना हसवतो, हे खूप खूप मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी. तर नवऱ्याचं तर प्रेम आहेच सोबत. तुम्ही तुमचा भरभराटून आशीर्वाद द्या आणि माझे ब्लॉग व्हायरल करा, व्हिडिओ व्हायरल करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक कमेंट करा. Thank you. तुमचे खूप उपकार होतील आणि ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. गेले बघा यांच्या घरचे पाहुणे. आता आम्ही रील शूट करतो. डोकं खालतं उया झाला वाटते, <laughs> उया झाला वाटते डोक्यात दादाच्या. लता ताई काही काढत नाही.
नाही, ते शाळेत गेली ना.
त्या ताई गेल्या शाळेत. कुठं आहेत त्या ताई आता?
खिरोडा.
खेरोड्याच्या शाळेमध्ये आहेत ते. नाही तर ताईचे व्हिडिओ चांगले व्हायरल झाले होते. <laughs> तर त्या काही नाही आहेत आज. तर आता त्यांच्याशिवायच व्हिडिओ शूट करतो आम्ही. तर ब्लॉग कंटिन्यू बघत राहा.
पंचावन्न देते का पण?
तर झालो आमचं, झाले आमचं शूट व्हिडिओचं काढणं झाले आमचे व्हिडिओ. आता घरी चाललो. व्हिडिओ मस्त एडिट वगैरे करून उद्या यूट्यूब यूट्यूबवरती आणि इंस्टाग्राम दोन्हीवरती येणार आहे.
फेसबुक.
आणि हा ब्लॉग नंतर येईल. <laughs> याच्यावरती फेसबुकवरती पण येणार आहे. भरभर भरभराटून प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, कारण तुमच्या लाईक कमेंटमुळे आम्हाला प्रोत्साहन मिळतं नेक्स्ट व्हिडिओ बनवण्यासाठी.
चांगले चांगले व्हिडिओ बनव त्याच्यापेक्षा.
तर हां, चांगले चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी तुमचे जर जास्त लाईक कमेंट दिसले, शेअर केलेले दिसले की आम्हाला पण आनंद होतो. असं वाटते अजून काहीतरी चांगलं बनवा की आपल्याला जे पाहणारी ऑडियन्स आहे ती जास्त हसेल. अशा उद्देशानं आम्ही रील बनवतो. त्या रीलमध्ये कोणाचं मन दुखवण्याचा किंवा नवऱ्याला कमी लेखण्याचा किंवा बायकोला कमी लेखण्याचा असा काही उद्देश नसतो. ते फक्त एक कॉमेडी असते आणि कॉमेडी म्हणूनच शूट करतो आम्ही. नाहीतर एखाद्या याच्यामध्ये नवऱ्याला मारते बायको किंवा बायकोला नवरा मारते, त्याच्यामध्ये भलत्याच काही कमेंट येतात की नवऱ्याची इज्जत नाही करत, बायको घरची लक्ष्मी असते, बायकोला लात मारता काय. तर कोणी काय खरोखर लात मारत नाही आणि खरोखर चापटही मारत नाही. फक्त ते दाखवायचं असते, असा हात जातो समोरून आणि तुम्हाला वाटते का खरंच चापट मारली का, तर तसं काहीच नसते.
खरंच लात मारली का?
एक लात मारायचा व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला वाटलं की यांनी मला लात मारली, पण त्यांनी लात वगैरे काही मारली नव्हती, फक्त धक्का दिला होता आणि मी पडली होती खाली. तर ती फक्त कॉमेडी असते, आम्ही काही एकमेकाला मारत नाही, आमच्या दोघांमध्ये खूप प्रेम आहे. तर हे मिसअंडरस्टँडिंग तुमची दूर करून दिली मी आताच. तर ठीक आहे, भेटू लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत या ब्लॉगला लाईक कमेंट शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much, bye bye. स्वतःची काळजी घ्या.